शेजवान चटणी आपली खूपच छान झालेली आहे. आपण ती कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शेजवान चटणी बनवण्यासाठी मी इथं या थोड्याशा फिक्या आहेत आणि काही तिखट मिरच्या आहेत, अशा दोन्ही प्रकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. प्रथम याचे आपण आता डंठल काढून घेऊया. असे डंठल आहेत ना, ते आपण काढून याच्यावर ठेवूया. हे ऑलरेडी ह्याच्या मिरच्या ओल्या असल्यामुळं आपल्याला त्याचं हे काढायची काही पाण्यामध्ये भिजवायची वगैरे काही गरज नाही. ह्याची शेजवान चटणी खूप छान येते आणि शिवाय कलरही खूप छान येतो ह्याचा. म्हणून आपण ही शेजवान चटणी अशी बनवणार आहोत. यांचं मी डंठल काढून घेतलेलं आहे. चांगलं चांगलं पाहून मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण ही काळजी घ्यायची की खराब एकही मिरच्या आपण घ्यायची नाही आहे, जेणेकरून आपली शेजवान चटणी चांगली होईल. आपण आता ह्या मिरच्या आहेत ना, यांच्या बिया तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही बिया काढू शकता, पण ह्या जास्त तिखट नाही आहे ना, म्हणून मी ह्याच्या बिया काढून घेतलं तर चांगलंच आहे. तुम्ही ह्याच्या बिया अशा काढून घेऊ शकता, पण मी बिया काढणार नाही आहे, मी तसंच करणार आहे, कारण त्या तिखट नाही आहेत मिरच्या म्हणून. आता आपण ह्या मिरच्या चिरून घेऊया आणि मिक्सरला लावून घेऊया. सर्व मिरच्या आहेत त्या आपण अशा चिरून घेऊया. मिरच्या आपण अशा चिरून घेतलेल्या आहेत की पटकन त्या व्यवस्थित बारीक व्हाव्यात म्हणून मिक्सरमध्ये. आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या सर्व टाकून घेऊया. मिक्सरमध्ये मिरच्या बारीक वाटून आणूया. आपण 5 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल जरा जास्तच टाकलेलं आहे, कारण जेवढं तेल असेल ना तेवढं आपली चटणी जास्त दिवस टिकणार आहे. 10 लसूण पाकळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया तेलात. लसूण आपल्याला तेलामध्ये थोडासाच कलचून घ्यायचं आहे, लाल नाही करायचं आपल्याला. साधारण एक लहान वाटी आपण आलं किसून घेतलेलं आहे, ते आलं घालणार आहोत तेलामध्ये. हा थोडंसं कच्चेपणा निघून गेलेलं आहे. आता आपण जी मिरची केली होती ना, मिरचीची पेस्ट आपण केलेली ना, ती आपण घालणार आहे आता. खूप छान कलर आलेला आहे ना मिरचीला, मिरचीच्या पेस्टला. परत आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. साधारण 1 चम्मच मी मीठ टाकते.
शिजायला मदत होऊन जाईल मीठ टाकल्यामुळे. बराच वेळ लागतो हे पाणी जे आहे ना ते आटायला बराच वेळ लागतो, तर हलवत राहायचं आहे आपण. चटणी आता बरीचशी आपली शिजली गेलेली आहे.
आपण 1 चमचा साखर घालणार आहोत.
असंच टाकूया 1 चमचा.
1 चमचाभर आपण टमाटे सॉस घातलेला आहे.
तुम्ही केचप थोडं जास्तही घालू शकता. आता तुम्ही बघू शकता किती छान आपली चटणी ऑलमोस्ट आता झालेली आहे. त्याचं कच्चं पण निघेपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे, नाही तर काय होईल ते खराब होऊन जाईल. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकते. तुम्ही व्हिनेगर पण वापरू शकता. आपली चटणी आता तयार आहे. त्याचा कलर बघू शकता तुम्ही, खूप छान आलेला आहे. आता आपण मिरच्या कुठेही भिजवलेल्या नाही आहेत का काही नाही. आपण जे आयत्या मिरच्या होत्या ना लाल कलरच्या, त्याचाच वापर करून आपण शेजवान चटणी बनवलेली आहे.
तुम्ही घरी बनवा आणि मला कमेंट्समध्ये लिहा तुमची चटणी कशी झाली.